आपल्या राष्ट्रध्वजाला आपण आपल्या राष्ट्रभक्तीचे प्रतीक मानतो. स्वातंत्र्य, समता आणि एकता याचे महत्त्व दर्शवणारा आपला तिरंगा झेंडा ही आपल्या भारतीयांची जणू शानच आहे. आपल्या याच राष्ट्रध्वजाचे महत्त्व आपल्या नागरिकांना पटवून देण्यासाठी आजच्याच दिवशी म्हणजेच बावीस जुलै या दिवशी आपण भारतीय राष्ट्रध्वज संस्कृती म्हणून साजरा करतो. या तिरंगातील सर्वात वरचा केशरी रंग हा त्याग आणि साहसाचे समर्थन करतो. मधला पांढरा रंग हा सत्य आणि शौर्याचे महत्त्व दर्शवतो आणि सर्वात खालचा हिरवा रंग हा आपला देश किती समृद्ध आणि निसर्गरम्य आहे याचे समर्थन करतो. या तिरंग्यामध्ये चोवीस आऱ्या असलेले निळे अशोक चक्र हे कार्यशीलता आणि प्रगतीचे समर्थन करतो. या तिरंग्याकडे पाहिल्यावरच आपल्याला एक उत्साह आणि देशभक्तीची भावना आपल्यामध्ये निर्माण होते आणि म्हणूनच आपण एक भारतीय नागरिक म्हणून आपल्या राष्ट्रध्वजाचा सन्मान करायला हवा. जय हिंद.